नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 15 फेब्रुवारी. तर 15 फेब्रुवारीचा आपण वरखेडी बैल बाजार बघत आहोत. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 15 फेब्रुवारीचा आपला सकाळचा बैल बाजार बघत आहोत. सकाळचे वाजले आहेत 9. तर 9 वाजता टाईम दरम्यान किती बैल आलेले आहे बघू शकता. अजून यायचे बाकी आहे, पण सकाळचा मॉर्निंगचा बघत आहोत. 9 वाजल्याच्या आसपास आपण इथं आले आहोत, बघू शकता. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून. तर तिथं बैलाचे शिंग फोडणे चालले मित्रांनो. तर बघूया आजचे बाजार भाव कसे, कशा प्रकारे आपल्या बाजारामध्ये. जे बघू, इकडे पण शिंग फोडणे चालले मित्रांनो. अशा प्रकारे शिंग फोडतात बैलांची. काय किंमत सांगितली बाई यांची?
बोला.
काय किंमत सांगितली काका यांची?
85,000.
85,000.
हां, करता.
बरं, दाताला कसे आहे? करदात आहे का? गाडा कामाची गॅरंटी कशी यांची?
मग गाडी वखराला चालू आहे.
गाडी वगैरे चालू आहे का? बघू शकता मित्रांनो, 85,000 सांगायला जोडीचे. जोडी बघू शकता तुम्ही कशी आहे. फायनल कितीला होते हो तिला फायनल?
75ला आले देऊन टाकू दादा.
75,000 का? तर 75,000 सांगताय मित्रांनो. बघू शकता तुम्ही जोडी कशी आहे. आणि तिथे मोठ्या जोडीचे काय सांगताय?
त्यांची एकदा.
1,10,000 का? तर बघू शकता मित्रांनो, या जोडीचे 1,10,000 सांगताय. यांची कशी कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी 1 रुपया द्यायचं नाही, हाकून पैसे सांगायचे.
आकलून पैसे आहे रे, पूर्ण गॅरंटी मित्रांनो.
हा, मारला बसा ते जबाबदार राहील.
मार्का बशा उठ्या पूर्ण गॅरंटी मित्रांनो.
हा,
ते कितीला होतील फायनल?
फायनल एकदा सांगले ना, 95ला देऊन टाकू.
95ला का?
हा,
95,000ला मिळणार मित्रांनो. बघू शकता तुम्ही. किती जोड्या आणल्या ते आपण आपले आहे का?
10-12 पहिले.
होय का? बघू शकता मित्रांनो. तिचे काय सांगताय काका?
तिथे 95 सांगले.
95,000 का? तर बघू शकता मित्रांनो, 95,000 सांगताय. जोडी बघू शकता कशी तुम्ही. दाताला कसे आहे?
दाताला सहा सहा दात साखर दात.
6-6 दात करतात करतात आहे का मित्रांनो?
हा,
करतात ते बघू शकता तुम्ही. जोडी एक नंबर आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी पूर्ण आहे का यांची?
कामाची गॅरंटी पूर्ण, मार्याची बसची जबाबदारी राहील.
पूर्ण जबाबदारी मित्रांनो. या बैल घेऊन जा, जोडी एक नंबर आहे, बघू शकता. ये कितीला होतील फायनल?
त्यांची शेवट 85ला देऊन टाकू.
85,000 का?
हा, ते तिकडली एक अजून ते मोठी.
85,000 म्हणताय मित्रांनो. आणि यायचे काय सांगताय या मोठ्या मावशी जोडीचे?
ते 1,15,000.
1,15,000 का?
95ला फायनल देऊन टाकू.
तर बघू शकता मित्रांनो, 1,15,000 सांगताय जोडीचे. हे 95,000 होतील का फायनल? त्यांची पूर्ण गॅरंटी कामाची?
एकदम कुठेच काही नाही वांदा नाही.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो. जोडी बघू शकता तुम्ही. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं का.
9975 69 64 56.
9975 69 64 56. कुठले का आपण?
कुराड.
कुराडचे आहे का?
हां.
तर मित्रांनो कुराडचे येते, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. येऊ शकता तुम्ही. तर अजून बघू आपण बैल. सेठ नमस्ते, क्या बोल रहे जोडी के?
95,000.
95,000. मित्रांनो आपण कालू सेठ यांच्या दावणीवर आहे आता.
6-6 दाते,
सहा सहा दाते का दाताला?
6 दाते. जत्रा नमाज कामाला झोपेले.
सहा सहा दाते मित्रांनो. कामाला झुपलेले आहे का?
हो.
पूर्ण कामाला झुपलेले आहे मित्रांनो. दाताला सहा सहा दाते. फायनल कितीला होतील शेटे?
पाहणार 81,000.
81 का?
81ला देऊन दे पाय.
81,000 मिळणार आहे मित्रांनो जोडी. बघू शकता तुम्ही, जोडी एक नंबर आहे. हे पूर्ण जाऊन कालू शेट यांची मित्रांनो. कवर करू आपण. काय किंमत सांगितले भाऊ यांची?
यांची 71 चांगला दादा.
71,000 का? दाताला कसे आहे?
बिंदात दोन दाते.
दोन दात दोन दात आहे का? काही झुपले वगैरे आहे गाडीला?
हा, गाडी चालू आहे ना.
गाडीला झुपले मित्रांनो, बघू शकता. शेतकरी का आपण का व्यापारी?
हो नाही, व्यापारी.
व्यापारी का? व्यापारी मित्रांनो. किती बैल आणले आपण?
आपण हे चार.
4 बैल आणले का?
हो नाही, हे इकडे.
हे पण आहे का आपले? तिकडे आहे का? तर कितीला होती ना फायनल?
हे फायनल आपण 65,000 असतं तर देऊन टाकू.
65,000 का? 65,000 अपेक्षा आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा बरं का तुमचा.
मोबाईल नंबर 8308 22 3976.
हा, 22 3976. संपर्क करा भाऊला. तिचे काय सांगताय या जोडीचे?
त्यांचे काय चांगली किंमत पा
यांचे का? यांचे सांगायला गेलं तर 61,000 रुपये.
61,000. दाताला कसे आहे काका?
चार चार आहे.
चार चार दाते का? बरं, हे कामाला झोपले आहे का काही?
हा, गाडी वक्कर चालू आहे.
गाडी वगैरे चालू आहे का? गाडी वगैरे चालू आहे मित्रांनो, बघू शकता जोडी
कशी मानून घ्या बरं. चार चार दाते हड.
कशी बी झोपा म्हणे मित्रांनो, पूर्ण गॅरंटी आहे.
दोन्ही चार चार दाते.
चार चार दाते.
हा, काय किंमत सांगितली यांची? काय किंमत सांगितली?
65,000.
65,000 का? दाताला कसे आहे?
सहा आहे.
सहा सहा दात आहे का? कामाला चालू आहे का सगळ्या? पुऱ्या कामाला चालू आहे मित्रांनो, ते बघू शकता. कितीला होते ना फायनल?
फायनल देऊन टाकू त्यांना 58,000.
58ला का? किती बैल आणले आपण?
चार.
चार आहे का? हे पण आहे का आपले?
हां, ठीक आहे.
त्यांचे काय सांगितले?
55.
55,000 का? 55,000 सांगताय मित्रांनो, बघू शकता. मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
8600 50 12 19.
8600 50 12 19. संपर्क करा मित्रांनो. शेती कामासाठी मस्त बैल आहे एकदम.
चालेल.
कुठले काका आपण?
सिंधार.
शिंदाडचे आहे का? शिंदाडचे मित्रांनो. हा, काय किंमत सांगितली यांची?
यांची 1.5.
1,05,000. बरं, दाताला कसे आहे?
4-6.
4 दात 6 दात आहे का? कामाची गॅरंटी कशी यांची?
मग गाडी वापरतो तुम्ही.
गाडी वगैरे चालू आहे का? शकता. कितीला होती ना फायनल? हां, तरी तुमचं अपेक्षा काय तुमची?
गिरायकावर येते, गिरायक कसं मागतं काय. देऊन टाकू 80,000 पर्यंत.
80,000पर्यंत का? किती जोड्या आणल्या आपल्या?
8 बैल आहेत ना.
8 बैल आहे का? 80,000 अपेक्षा आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
ना 9975 43 54 77.
9975 43 54 77. कुठले आपण?
शिंदाड.
शिंदाडचे आहे का? शिंदाडचे मित्रांनो, संपर्क करा. ते बैल ते पण आहे का आपले सगळे? बघू शकता मित्रांनो, ते जोड्या त्यांच्या आहे मित्रांनो. जोड्या तुम्हाला दाखवून देतो मी, काही व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल. संपर्क करा तुम्ही. बैल दाखवून देतो तुम्हाला, विचारपूस करा. कोणती जोडी आवडली फोटो पाठवा, स्क्रीनशॉट पाठवून. हा, काय किंमत सांगितली यांची?
त्यांचे 81.
81,000 का? दाताला कसे आहे?
4 दात 6 दात.
4 दात 6 दात. बरं, कामाला कसे झुकले का?
पक्के चालू आहे का आम्हाला?
पक्के आहे का कामाला?
हा.
फायनल कितीला होतील?
70.
70,000 का? किती बैल आणले तुम्ही? किती बैल आणले?
6.
6 बैल आणले का? कुठले आपण?
चिंदाड.
शिंदाडचे आहे का? शिंदाडचे मित्रांनो हे पण. बरं, मोबाईल नंबर सांगणार का तुमचा?
8055629062.
बरं, संपर्क करा मित्रांनो. अजून कोणते आपले आहे का सगळे? पूर्ण दावा मित्रांनो. जो बैल आवडला संपर्क करा.
त्याला साईड डर आहे.
संपर्क करा तुम्ही, तुम्हाला बैल दाखवून देतो. स्क्रीनशॉट पाठवा.
या बोलता टाकू व्हॉट्सअप.
मोबाईल नंबर पण सांगितला आहे तुम्हाला. बघू आपण. मग घेतला ना,
हा नाही नाही, हा व्यापारी ये.
घेतला.
बघा मित्रांनो जोडी. काय किंमत सांगितली भाऊ यांची?
यांची का 85.
हां, 85,000. बरी किंमत झाली हो, किंमत जास्त झाली म्हणतो खूप.
चार चार जाते ते.
पूर्ण कामाला चालू आहे का?
हा, सगळं कामाचं.
सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो. फायनल किंमत काय तुमची?
हां, फायनल का 75 पर्यंत.
अपेक्षा काय तुमची? 75पर्यंत. बरं, मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
9657 554605.
9657 954605. कुठले आहे आपण?
वरसडा.
वरसाड्याचे आहे का तुम्ही? याच्या जवळचं, दहीगावजवळचं, पिंपळच्या गावाडेश्वरचं.
इकडचा पिंपळगाव आहे.
तर पिंपळगाव रेसोर्ट जवळचं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही बैला. हो, काय किंमत सांगितली यांची? काय किंमत सांग?
1.5.
1,05,000 का? दाताला कसे आहे दादा?
करदात.
करतात आहे का? कामाची गॅरंटी पूर्ण आहे यांची?
हाव.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो. बघू शकता तुम्ही जोडी. फायनल कितीला होतील?
95ला.
95,000ला का? किती बैल आणले आपण?
हे काय बांधा तिकडे धावून बांधा.
पूर्ण दावा नाही का आपली? पूर्ण दावा नाही मित्रांनो. मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
95 29 47 52 93.
95 29 47 52 93. कुठले दादा आपण?
29 29 29.
एकुलतीचे आहे का तुम्ही? एकुलतीचे मित्रांनो. हे संपर्क करा तुम्ही. इकडे बैल आहे त्यांच्या अजून
काय चाललंय तात्या?
व्यापारी मित्रांनो.
राम राम राम. बऱ्याच दिवसात दर्शन केलं तू ना.
अरे चालूच राहता कसं आहे बुवा, आम्ही म्हशीत जातो.
दावा नाही मित्रांनो त्यांची. बघू शकता मित्रांनो, म्हणजे बऱ्यापैकी माल आहे बाजारामध्ये आज. अजून माल यायचा बाकी मित्रांनो. आपण मॉर्निंगला शूट करतोय, सकाळचा वेळ शूट करतोय.
बोल्या.
भाऊला तुम्हाला माहितीच आहे.
काय तिच्या
भाऊ काय किंमत सांगताय जोडीची?
हो, त्यांची का 51,000 सांगितलं.
हिची काय किंमत सांगितली? 51,000 का? आणि त्या जोडीची?
त्यांचे 55.
यांची 55,000, यांची 51,000 मित्रांनो. कामाची गॅरंटी पूर्ण आहे का यांची?
फुल का माझी गॅरंटी.
कुठले आहे भाऊ आपण?
लोहारा.
लोहाराची आहे का? मोबाईल नंबर सांगून द्या बरं का.
86 69 17 11 72.
86 69 17 17 17 11 72. संपर्क करा मित्रांनो. शेती कामासाठी मस्त जोडी आहे एकदम. संपर्क करा. म्हणजे मित्रांनो शेतकरीच येते, म्हणजे थोडेफार 2-4 जोड्या आणतच असतात बाजारामध्ये विकण्यासाठी.
काय किंमत सांगितली भाऊंची?
75.
75. शेतकरी का आपण?
हा.
शेतकरी मित्रांनो, जोडी बघू शकता. किती? 75 का? दाताला कसे पुरे झाले का?
दाताला झाले पुरे.
कामाला झुपले सगळे चालू आहे का पूर्ण?
हा, सगळ्या कामाला चालू.
कुठले भाऊ आपण?
आपण मी इथला आहे वरखेडीचा.
वरखेडीचे आहे का तुम्ही? इथलेच आहे का? ठीक आहे. फायनल कितीला भेटतील हे?
फायनल हे 70ला होते.
70,000ला का? तर 70,000ला होणार आहे मित्रांनो फायनल. मोबाईल नंबर सांगता का बघू?
मोबाईल नंबर आपला 9325399685.
संपर्क करा मित्रांनो. शेतकऱ्याचा माल आहे. शेतकऱ्याच्या मालामध्ये तुम्हाला काही फसवणूक होत नाही. बघू शकता तुम्ही, शेतकऱ्याचा माल म्हणजे एक नंबर माल असतो. भाऊ काय किंमत सांगितली यांची?
यांची एकदा.
1,10,000. खूप किंमत झाली हो.
चार चार हजार.
4-4 दात आहे का? कामाची गॅरंटी पूर्ण आहे का?
हो, गाडी वगैरे चालू.
गाडी वगैरे चालू आहे, बघू शकता. फायनल कितीला होतील दादा हे?
95,000ला.
95,000ला. शेतकरी की व्यापारी आपण? व्यापारी आहे का? किती जोड्या आणल्या आपण?
दोन आहे, दोन आहे, एक. तो एक लाल आहे.
जोड्या, दोन जोड्या मित्रांनो. तिकडे पण आहे का? एक एक तो सिंगल तिकडे एक आणि हा एक उरलेला आहे. बघू शकता. जोड्या जाऊन देतो, नंबर सांगून देतो तुम्हाला, संपर्क करा. मोबाईल नंबर सांगा बरं का भाऊ.
9359131838.
कुठले आहात आपण?
कुराड.
कुराडचे आहे का? संपर्क करा मित्रांनो. तुम्हाला मी जोड्या दाखवून देतो, जी पण तुम्हाला आवडली संपर्क करा.
नाही जाता रे बापा, फोन लावून.
हां,
मागच्या हप्त्याला नाही फोन आले.
असं आहे का?
मोठी जोडी दिली ती ते भाऊ होते दुसरी.
हां, असं आहे का? संपर्क करा मित्रांनो. त्या विषय नाही, कमी जास्त होऊन जाणार किमतीमध्ये. हा घेतले ना, जाऊन गेलं ना काका. मोबाईल नंबर सांगितला ना आता. काका काय किंमत सांगितली यांची?
त्यांची 1,05,000.
1,05,000. खूप किंमत झाली हो, खूप किंमत झाली म्हणतो. कामाला पूर्ण गॅरंटी का यांची?
पूर्ण गॅरंटी.
दाताला कसे आहे?
करतात.
करतात आहे का?
हो.
पूर्ण कामाची गॅरंटी. शेतकरी का आपण?
शेतकरी व्यापारी.
व्यापारी का? फायनल कितीला दिले?
फायनल 85.
85,000ला का? कुठले काका आपण?
कळमसरा.
कळमसराचे का? मोबाईल नंबर सांगता का तुमचे?
7066 455457.
7066 455457. संपर्क करा मित्रांनो. जोडी एक नंबर आहे शेती कामासाठी, मोठ्या मापाची जोडी एकदम, बघू शकता.
काय म्हणत होता?
तर मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा झालेला आपला, तर आपण पुढचा पार्ट 2 आणू. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच जाऊन देतो तुम्हाला.